नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 5/11/2025 सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक वाढलेली दिसून येत आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 200 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2400 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केट थिरावलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही वक्कल, क्वचित वक्कल 2800 2900 रुपये गेलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.